ओ भाई साहब, प्रेम मंदिर, वा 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 वा.
कर्मचारी उदय.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. वृंदावनमध्ये स्वागत आहे तुमचं.
बाय वरती ठेव.
निघालो आम्ही आता वृंदावनमध्ये दर्शनासाठी.
ठेव नको इथं.
आणि आज पण आम्ही मस्त स्वप्नीलच्या हल्दीचे कुर्ते घातलेले आज बरं घालूया वृंदावनमध्ये कुर्ते. आपणच ती काय घातले रे यांनी. काल तू काल नव्हता घालायला पाहिजे, आज घालायला पाहिजे होता तुम्ही.
ते चुकलं याचं.
हो चला मग आता जाऊया, बघूया पहिले कुठला मंदिर करायचं रे, बघूया. चला आज सगळी बी बॅगी ठेवून घेऊ, जाऊया. <laughs> सवारी निघालेलो आम्ही आता डायरेक्ट कुठे जाऊ पण बाके बिहारी मंदिर, कारण की ते बारा वाजेपर्यंत असतं मंदिर बंद. ओके
बोलो राधे.
राधे. जाम गर्दी आहे बाकी बिहारी मंदिर. चला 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 चला, दर्शन घेऊन येतं. मंदिर बंद, मंदिर बंद. चला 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 चला. बाके बिहारी लाल की जय.
राधा वल्लभ मंदिर. चला मित्रांनो, आता आपला दर्शन आता झालेला आहे. बाकी बिहारीचं एकदम मस्त एक दर्शन झाले आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे पुढे राधा वल्लभ यांचं दर्शन घेण्यासाठी.
राधा वल्लभ
वृंदावन. चला दर्शन घेऊया आता. आणि वृंदावनचा आज काय काय आज
हा हा महिना कसा, हा महिना आहे कार्तिक मास महिना चालू आहे.
हा
तर या महिन्यात वृंदावनमध्ये आलेले माणसं एकदम म्हणजे ज्यांना कृष्ण म्हणवतं त्यावेळी येतात वृंदावनला या महिन्यात.
ओके, या महिन्यात. चला, आम- आम्ही सकाळीच रील बघली, सकाळी रील बघली तेव्हा आम्हाला समजला की भाई कार्तिक मास महिना. ओके, तसंच ना कार्तिक मास महिना चांगला असतो वृंदावन मध्ये आलेला. चला, शॉपिंग चालू आहे मस्त. घरच्या कृष्णाच्या मूर्तीला मस्त कपडे घेतलेले, मस्त मस्त आहेत. आणि राधा वल्लभ यांचं दर्शन झालेलं आहे. चला आता कुठे झाले? ए कुठे गंगासागर, यमुना घाट. ओके, यमुना घाटला चाललो आता. आलेलो आहे गंगा घाट सागर. जय श्री राधे. चला.
बघू शकता मित्रांनो, हा घाट आहे, घाट.
हा, कोणता घाट आहे?
घाट आरती,
घाट हा शिवशक्ती मंदिर तुम्हाला दिसत आहे इथे.
कोणता घाट आहे? घाट कोणता आहे?
हा आरती घाट आहे, आरती घाट,
आरती घाट, यमुना घाट.
आरती घाट, आरती घाट.
आठशे रुपये गेला, कसा वाटतो तुला?
आठशे रुपये नक्कीच पाण्यात गेलेलं आहे, याच पाण्यात गेलं, कोणी घेऊ नका.
तुला कसं वाटतं बाबा?
खूप छान वाटत आहे पाणी. हा, मुखावरती घ्या,
तुला कसं वाटतं जाईल?
राधे राधे.
अरे आठशे रुपये आपलं गेलं.
गेले नाही रे, बघितलं आम्ही घाट बघितलं.
हा, तुला?
आता गेले नाही.
आणि तुम्ही असे ब्लॉग मध्ये आम्हाला अजून चांगलं वाटत. Thank you.
O Kunal साहेब, कैसा लगा आपको?
याला.
कसं वाटलं?
चिला चिला बघूया खाऊन कसा लागतो चिला.
कसं कुणाल?
एक नंबर शिला. कोणच्या कोणच्या तोंडाला पाणी सुटला सांगा. चिच्चा
स्पेशल मसाला आहे का?
स्पेशल मसाला खाऊन दाखव.
काय घेतले? चिचा घेतलं मी.
इमली टाकते मसाल्यामध्ये.
कोण ताण तोंडाला पाणी सुटला. आलेला आहे आता निधिवन मध्ये. तर निधिवन बघूया कसं आहे.
कुणाल, तोडलो असतो मी आता.
त्याच्यानंतर मग करलं सुद्धा का लावून.
तर ब्लॉग मध्ये आलो.
बर चला निधिवन बघूया. श्री निधिवन राज निजन महल
बांसुरी मारी, कुआं खोदा, कुआं खोद के गोपियों को पानी पिलाया और मेन मंदिर वृंदावन बिहारी में बिठा के गोपियों का मनोकामना पूरा किया। बांसुरी कुंड बोलते हैं।
बासुरी कुंड,
आगे
बासुरी कुंड.
आगे देखा हो आपने, या भगवान रात्रि में श्रृंगार करते हैं। ये सब पहले कच्चे मिट्टी के बने थे। मेन मंदिर वृंदावन बिहारी से लोगों की मनोकामना पूरी हुई, लोगों ने सब पक्के बनवाए। यही शाम को लोटे में पानी, प्रसाद, दातुन, श्रृंगार, फूलों की सेज सजाते हैं और शाम को सात ताले लगा के पुजारी रात्रि आठ बजे बाहर चले जाते हैं। आठ बजे के बाद कोई नहीं आता इस वन में। सुबह छह बजे मंदिर के पट खुलते हैं ना, आज भी ऐसे दिखता है जैसे बेड से कोई सो के गया। फूलों की सेज गुदी मिलती है, लोटे का पानी फैला, प्रसाद खाया, पान चबाया, दातुन किया मिलता है। उस आरती के लिए सुबह छह बजे आना पड़ता है, मंगला आरती। ये भगवान का रंग महल बोलते हैं श्रृंगारगढ़, जहाँ भगवान रा, रास करने से पहले गोपियों का श्रृंगार करते हैं। मकान वाले ना पर्दे खिड़की लगा लेते हैं, कोई झांक के नहीं देखता है। कहते हैं, हाँ, कहते हैं दिखाई कुछ नहीं देता, लेकिन अर्धरात्रि के बाद घुंघरू पाजे बांसुरी की आवाज आज भी सुनाई पड़ती है। यही शंकर भगवान ने गोपी का रूप रख के देखा था। शंकर भगवान को भी गोपी बनना पड़ा था, जो कहलाए गोपेश्वर महादेव। आधा किलोमीटर आगे गोपेश्वर महादेव का मंदिर बना है। गड्ढे हो रहे हैं जगह जगह, गड्ढे इसलिए हो रहे हैं कि डाली वगैरह जो टूटती है ना, वो बाहर नहीं फेंकते, इन्हीं को मेन मंदिर दे के आते हैं मनोकामना वाला। जो भी दिखाऊंगा ना, जहाँ से जो माला मिलती है ना मन मनोकामना की, इसी तुलसी की ले जाते हैं घर पे। बोलो वृंदावन बिहारी लाल की
जय.
चलिए भैया, टीका लो, माथा लगाओ भैया, सेवा भेंट दान
जुर्माना है ना?
से देखा जो इकतालीस लोग भगवान के दर्शन करने के बाद जीवित नहीं बचे ना, उन्हीं लोगों की समाधि है।
हाँ हाँ
एक्केचाळीस जण
एक्केचाळीस जण. त्याच्या आता तुम्ही जे समाध्या बघल्या, म्हणजे इथं जे रात्री येतात ना आठ आठ सात आठच्या नंतर ते आलेले आणि तेवी श्रीकृष्ण भगवान आणि राधा राणी यांना रासलीला करताना बघितलेलं, म्हणून त्यांनी राहिलेच नाही ते, म्हणून ते त्या समाध्या आहेत त्या.
ये ताली बजा के जोर से हंसो। हाँ हाँ हाँ। यहाँ भगवान यहाँ भगवान ने लीला हंसते हंसते की है ना, इसलिए हंसने का महत्व होता है। भगवान ने किसी को मारा नहीं, मा, मारा कहाँ? मथुरा में, गो, गोकुल में, अकासुर बकासुर पूतना कंस। यहाँ मारने के बाद साढ़े ग्यारह साल तक लीला की। यहाँ के बाद भगवान गए कहाँ? द्वारका, गुजरात। लेकिन आज भी एक पैर यहाँ आते हैं, जब यहाँ लीला करने आते हैं ना, आज भी आते हैं। बोलो बांके बिहारी लाल की।
की जय,
ये मेन मंदिर होता तो खाते थे, कड़वा होता तो मटकी फोड़ देते थे। माता जी भगवान को पेड़ से बांधती थी, वो बटवृक्ष आज भी है, पाँच चार सात सौ साल पुराना, वो भी टूटता है। ये भगवान के चार धाम के माता पिता का घर है। अभी आपका जो बंद का है ना, मनोकामना वाली वृंदावन बिहारी की मूर्ति यहीं विराजमान है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। चप्पल पहन के आ जाओ। जय श्री राधे, जय श्री राधे बोलते आओ।
जय श्री राधे, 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 जय श्री राधे. तर मित्रांनो आमचा निधिवनचं दर्शन झालेलं आहे. मस्त गाईड घ्या, गाईडचा तो आतमधले आहे ना तेवढाच तुम्ही त्याचा ऐका. पुरं इकडं तो सांगेल मंदिरमध्ये या, तिकडे जाऊ नका, नुसतं लुटालुटीचा काम आहे. आम्हाला अंग आवऱ्या चरण चरो चरो काही नाही, माता पिता कोणी नाही, फक्त मस्त याचा दत्त त्याची इन्फॉर्मेशन घ्यायची. बाहेर आला ना का आम्ही चाललो इथल्या सांगायचा डायरेक्ट. ए भाई शंभर रुपये हा निधिवन फिरायचा फक्त, त्याच्या बाहेर नका येऊ.
फक्त निधिवन फिरायचा.
हा चला जाऊया आता आपण कुठे, बरसाना, बरसाण्याला जाऊया आता. चला. श्री हरिवंश, श्री हरिवंश, श्री हरिवंश, श्री हरिवंश, श्री हरिवंश, श्री हरिवंश, श्री हरिवंश. आलेला आम्ही आता वृंदावनमध्ये स्ट्रीट फूड खायला, बघूया कसं काय.
छोले कुलचा.
छोले कुलचा.
प्रेम मंदिर समोर आहे दाखव.
वाव, काय प्रेम मंदिर दिसत रे. वाव वाव लाईव्ह वाव, एक नंबर एक नंबर.
गर्दी बाबा.
लाईव्ह मध्ये येऊन बघून जा, खतरनाक, एकच नंबर. आणि हा इकडं
कालिया मर्दन.
कालिया मर्दन तर डेकोरेशन. चला आता एक राऊंड मारूया ना आपल्या अं, बरसानाला आपण प्रवास करूया. चला.
राधे राधे राधे
निघालेलो आता आम्ही वृंदावरून, चाललेलो आता बरसानाला. चला बाय बाय वृंदावन. आलेलो आम्ही जेवायला, बरसानाला जातो आता, जेवून घेतो पहिले. मस्त टेस्ट आहे ना रे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बरसानामध्ये. आम्ही चाललेलो आता <clears throat> Radha Rani तर दर्शन घेण्यासाठी. वाजलेले आहेत नऊ. जाऊया आता दर्शन घेऊया मस्तपैकी आणि मग निघूया इथून मथुरा. चला.
राधा राधा. दर्शन झालेलं मस्त, एकदम कडक, एक नंबर दर्शन. तुम्ही पण दर्शन करून घ्या. राधे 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 राधे. आलेला आहे आता आम्ही श्रीकृष्ण जन्मस्थान, श्रीकृष्ण जन्मभूमी आलेला आता मी. चला आता दर्शन घेऊया मस्त, कसं काय बघूया. हे बघ समोरच श्रीकृष्ण जन्मभूमी. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपला मस्तपैकी श्रीकृष्ण जन्मभूमी. पण आतमध्ये मोबाईल, तुमची गाडीची चावी, सगळा सगळा जमा करायला लागतं.
Electronics equipment not allowed, electronics
Electric electric electronics equipments not allowed.
not allowed.
तर मग ठेवलं मोबाईल, गेलो मस्त दर्शन घेतलं, निघालो आता. आता जाऊया, बघू पुढचे लोकेशन काय आहेत, आमचे आयोजन नियोजन सांगतील काय आहे ते. चला, राधे राधे. पिझ्झा खायला आले, पिझ्झा. अजून येतो ऑर्डर आमची, बर्गर बिर्गर मागवले ना.
बेस नाही छोटा याला.
राधे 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 राधे. मित्रांनो, चालले मी आता विश्राम घाट. ते आमचं राजे सुधरत नाही सुधरत हो, तर गाडी घेऊन जायची, फसलो अर्धा घंटा ट्रॅफिक मध्ये, झाली लागली वाट, आले रिक्षा, सांगत नाही ना, ऐकत नाही.
बॅग पहिला.
हा चला आता जाऊया विश्राम घाट. खतरनाक आहे रे, हे बघ कसा मंदिर, वा वा. चला जाऊया आता विश्राम घाट. विश्राम घाट. आता चाललो आम्ही सवारी परत एकदा.
ठीक आहे, चालू कर रे.
चला चला चालू कर.
हो हो, इथं इथं इथे
ये बघा, चला. कंस किला. हा
तो ऊपर है हो.
ऊपर जो परकम्बा चलती है.
विश्राम घाट अभी बोले क्या है?
ये सामने वाला विश्राम घाट, इधर ही मामा कंस को मार के कृष्ण भगवान ने ही विश्राम किया था, इस हमारे घाट का नाम विश्राम घाट पड़ा गया।
हाँ.
इसी घाट पर यमुना आरती होती है शाम को साढ़े सात बजे, सवेरे पाँच बजे।
ओके ओके, विश्राम घाट.
यही मेन घाट है जो कार्तिक के महीने में स्नान होता नहीं, जो बहन भाई हाथ पकड़ के स्नान करते हैं भाई दो वाले दिन, इसी घाट का महात्म होता है नाम।
मित्रांनो, आश्रम काय, आश्रम घाट, विश्राम घाट आणि <laughs> विश्राम घाट नाही नाही विश्राम घाट बघून आणि तो मंदिर आपला बंद होता. कुठला मंदिर बंद होता? द्वारकाधीश मंदिर, भूतेश्वरी मंदिर बंद होतं, ते नंतर कोणा होतं. आणि आम्हाला जायचं आता इथलं परत जयपूरला जायचं, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो. आता आलेला आम्ही रमण रेती, रमण रेती करूया आणि मग इथून निघूया जयपूरला. चला बघू आता कसा काय. रोहितला खूप लोलायची इच्छा आहे, त्याला इकून तिकून घसतो आम्ही आता बरोबर. चला बघू आता कसा विषय. नाही ना आता आलेला आता आम्ही रमण रेती. बघा लोक इथे कशी नाचता, म्हणजे खेळतायत रमण रेतीमध्ये. बघा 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 तुम्ही, हे बघा हे बघा, वा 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 वा, किती सुंदर असं, वा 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 वा. यो बघा चोलायला लागला बघ. बाटल्या घेऊन आले, पिशव्या भरा, त्या भरल्या, या पिशव्या भरल्या या. हे काय
राधे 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 राधे. या बघ बघा यांचं कसा खेळ चालू आहेत, खेळ चालू आहेत बघा, खेळ चालू आहेत यांचं बघा कसं. हे बघा खेळ.
कसं वाटलं तुला? काय मग तोंडात माती गेले, तोंडात माती गेलेले याच्या. बघू शकता. आता आपण माती भरूया
माती घेऊया आपण आता घरच्यांच्यासाठी माती घेऊया. रमण रेती, रमण रेती
रमण यांचा खेळ चालू आहे, खेळ बघा, खेळ चालू त्यांचा खेळ.
नाही माती बोलतो लोल तर मग आता इथे का बघायला
हा यो बोललेला होता मातीन लोलतो,
कपडे का मग या कपडे नाही घालले आपल्याला, आता ट्रॅव्हलिंगच करायची.
आता लोलाचा आहे.
माती घे, माती घे, माती माती टाक, माती टाक, माती इथं.
वाईट लागतं.
आता खूप वेळ मग तुला माती टाकायची दुसरा कर.
अशा प्रकारे याला माखवलेला आहे आम्ही मातीत, बघू शकता तुम्ही.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अल्पेश कसं वाटतं तुला रमण रेतीमध्ये हे करून? ए ए, ए यो
बघला बघला माणूस सांगले का आई आपला तेच आहे ना, कसं काम.
राधे राधे
राधे राधे.
आहे ना, ये इकडे रास प्राणी आहे ते, त्यांचे वेगळे सांबार काही बोलतात ना. चला ये चला चला मित्रांनो निघूया आता. आपला आलेला आहे मस्त रमण रेतीमध्ये खेळून. चला जाऊया आता आपल्या जयपूरच्या प्रवासाला. तर मित्रांनो
आम्ही
पोचलेलो आम्ही आता जयपूर पिंक सिटी.
जयपूर पिंक सिटी
मग आम्ही आता आलो आहे जेवायला. खूप टाइम झाला, म्हणजे दहा वाजले, साडे दहा.
हॉटेलचं
आणि आलो आम्ही जेवायला. चांगला असा हॉटेल आहे जरा वाटतंय गुलाबी नगरी.
गुलाबी गुलाबी नगरी
हा
हॉटेल पण पिंकच घेतली.
हॉटेलचंच नाव आहे गुलाबी नगरी.
पिंकच घेतली गुलाबी नगरी.
मस्त आहे.
आणि त्याला तुम्ही बोलायचं याला काय झाले,
भूक लागली आहे मित्रांनो.
त्याला डोका दुखतोय त्याचा. तर चला मित्रांनो आता जेवून घेऊया. आणि आपली उद्याचा आता ब्लॉग नवीन म्हणजे आता यो ब्लॉग इथंच एंड करू. कुठला आपला ब्लॉग होता यो वृंदावन, वृंदावनचा ब्लॉग आता इथे एंड करू. आणि उद्या ना आपण जयपूरचा नवीन ब्लॉग चालू करू. तर ब्लॉग कसा वाटला काय वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आता जयपूरच्या ब्लॉगमध्ये. Bye guys. हो मित्रांनो, आलेले हवामहल बघा बाहेरून. वाव, जयवान तोप, सगळ्यात वर्ल्ड मध्ये सगळ्यात मोठी तोप.